श्रावस्ती बुद्धविहार बार्शी व मातोश्री रमाई महिला मंडळाच्या वतीने अश्विन पौर्णिमेनिमित्त आज वर्षावासाची सांगता करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष रेश्मा कदम या अध्यक्षस्थानी होत्या, तर विद्यासागर मॅडम यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच राजश्री कदम यांनी नीती व अनिती याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी उज्ज्वला शशिकांत गायकवाड, प्रेरणा भोसले, वैशाली कांबळे, ऋतुजा जानराव, शिव शिवनंदा कस कांबळे, एकता सुरवसे अशा विविध महिला या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित होत्या. हा कार्यक्रम बार्शी येथील फुले मंगल कार्यालय या ठिकाणी संपन्न झालेला आहे. कार्यक्रमाची सुरुवात त्रिसरण पंचशील याने सुरू झाली व मान्यवरांचा सत स्वागत देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमास असंख्य उपासक व उपासिका उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मातोश्री रमाई महिला मंडळ व प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट तसेच श्रावस्ती बुद्धविहार यांनी परिश्रम घेतले. यावेळी काही मान्यवरांनी देणगी दान धम्मदान केलेले आहे व तसेच पितळेची भांडी देखील या ठिकाणी धम्मदान स्वरूपात देण्यात आलेले आहे. एकूण विहार एक ते दीड कोटीच्या आसपासचा खर्च असल्याचे देखील या विहार समितीनं व महिला मंडळाने देखील सूचित करण्यात आले आहे. या कार्यक्रमात प्राध्यापक डॉक्टर टी एस मोरे यांनी देखील महिलांचा महिलांविषयी गौरवोद्गार काढले. मी परमेश्वर कदम, आपण पाहतात ransangharsh digital news media, Barshi.
जगाला विश्वशांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, माता रमाई, भीमाई, जिजाई आणि इथं उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे किंवा आज जो आपण वर्षावासाचा जो का वर्षावासासाठी हा दिवस म्हणजे शेवटचा दिवस आहे. आज अश्विन पौर्णिमा आहे की साधारणतः आषाढी पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत जवळजवळ तीन महिने उपसत व्रत धारण केलं जातं आणि वर्षावास आज संपला जातो. त्यानिमित्त आपण खरं तर इथं कार्यक्रमासाठी एकत्रित जमलेलो आहोत. तर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बोकेपोडे सर, त्याच्यानंतर प्रबुद्ध चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष कांबळे साहेब, मातोश्री रमाई महिला मंडळाचे अध्यक्ष रेश्माताई, माझे गुरुवर्य मोरे सर, इथं उपस्थित असले सर्व प्राध्यापक वृंद आणि महिला भगिनी आणि उपस्थित उपस्थित सर्व उपासक आणि उपासिका. खरं तर त्यांनी आता एक मुद्दा सांगितला की विद्याधर मॅडमने बरंचच काही सांगितलं त्यांनी, पण जो आहे की नीती अनिती नसून मी जो मुद्दा सांगणार म्हणजे अनित्य आणि नित्य, अनित्य आणि नित्य, नीती आणि अनिती तो भाग वेगळा आणि नीती अनित्य आणि नित्य हा भाग वेगळा आहे. गौतम बुद्धांनी आपल्याला त्रिशरण दिलं, पंचशील दिलं, आर्य अष्टांगिक मार्ग दिला, दान पारमिता दिला, त्याचबरोबर आणखीन काही सिद्धांतही सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये एक सिद्धांत होता तो म्हणजे विशुद्धीचा मार्ग आणि दुसरा जो सिद्धांत तो म्हणजे अनितीचा अनि अनित्य आणि नित्य. तर त्याच्यामध्ये जर आपण विचार केला की आपल्याला जर आपण सुरुवातीलाच म्हणतो की बुद्धं शरणं गच्छामी, मी बुद्धाला शरण जातोय, म्हणजे का की बुद्ध म्हणजे कोण, तर बुद्ध म्हणजे एक व्यक्ती नाहीये, लक्षात घ्या की बुद्ध म्हणजे एक ती तिला मिळालेली ती पदवी असं आपण म्हणून आपल्या भाषेमध्ये सर्वसामान्य भाषेमध्ये की त्यांना दिलेली गेलेली ती पदवी आहे आणि ती पदवी तुम्ही आम्ही सुद्धा प्राप्त करू शकतो, हेही तितकंच खरं आहे. परंतु त्या मार्गाने जाणं फार गरजेचं आहे. तर ज्ञानाच्या जोरावर ती प्राप्त केलेली पदवी म्हणून त्यांना बुद्ध म्हटलं गेलं, मग ते आपणही प्राप्त करतो. म्हणून ज्ञान जे आहे ते आपल्या जीवनामध्ये फार आणि फार महत्त्वाचं आहे. म्हणून बाबासाहेबांनी का संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्याच्यानंतर दुसरं त्यांनी काय सांगितलं की धम्मं शरणं गच्छामी, मी धम्माला शरण जातोय. मी धम्माला शरण जातोय म्हणजे कशाला शरण जातोय, मी नीतीला शरण जातोय, मी लोभ आहे तो दूर करतोय. म्हणजे जो धम्म सांगितला मी सम्य जे आर्य अष्टांगिक मार्ग आहे त्याला शरण जातोय. मी कशाला शरण जातोय, तर मी ज्या दान पा ज्या पारमिता आहेत एकूण दहा की माणसाला निर्वाणाकडे जाण्यासाठी, म्हणजेच त्याच्याही अगोदर निर्वाणाच्या अगोदर हे अरहंत पद असतं की अरहंत पदापर्यंत जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं. आता हे आपण आता जरी पदव्या म्हणजे नावं जरी मोठमोठी असतील तरी आपल्या सर्वसामान्य जीवनामध्ये माणूस म्हणून जगण्यासाठी ह्या गोष्टी फार आवश्यक आहे की माणसाला माणसानं माणसासारखं वागवावं, या दृष्टिकोनातून हे फार महत्वाचं आहे. आता इथं याच्यामध्ये काय सांगितलं की जे शील आहे की जे पंचशील आहे आपल्याला सोपी वाटतात की बाबा चोरी करू नये, व्यभिचार करू नये, व्यसन करू नये, म्हणजे मद्यप्राशन करू नये, खोटं बोलू नये, प्राणी हत्या करू नये, हे सोपी वाटतात. परंतु जेव्हा त्याचं आपण अनुकरण करतो किंवा स्वतःमध्ये ते आचरणात आणतो तेव्हा खूप अवघड जातं, परंतु ते आचरणात आणली पाहिजे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा ते आपण आचरणात आणतो तेव्हा आपण स्वतः शुद्ध होतो, नाही की दुसरा शुद्ध होत नाहीये. की तुमचं आचरण हे तुम्हाला म्हणजे स्वतःवर तुम्ही विजय प्राप्त करता, हे तिथं तथागतांनी सिद्ध करून सांगितलेलं आहे. मग याच्यामध्ये आपण अनिती म्हणतोय की नित्य आणि अनित्य, नित्य काय आहे आणि अनित्य, अनित्य या शब्दाचाच अर्थ आता जर मॅडमने खूप काही सारं घेतलं, मी काही एवढा वेळ घेणार नाही कारण खूप वेळ झालेला आहे. तर सगळ्या जे उपासक उपासिका त्यांचं वेळ पाहता तर मी थोडंसं जास्त काही सांगणार नाही, पण थोडक्यात सांगेन, पण तो महत्त्वाचं तेवढं सांगेन की अनित्य म्हणजे काय, की अनित्य कशाला म्हटलं जातं, की अनित्य म्हणजे काय, जे नाहीच आहे, जे नाहीच आहे ते आपण काय करतो की आहे म्हणून ते स्वीकारतो, आहे म्हणूनच आपण काय करतो, स्वीकारतो. कुठलीही गोष्ट असू द्या, माणसाचं जीवन की जन्म जन्म जेव्हा आपला होतो तेव्हा आपला मरण ठरलेलं आहे किंवा मृत्यू हा ठरलेला आहे, तरी सुद्धा आपण मृत्यूला घाबरतो. घाबरतो की नाही की अहो मरण आता कधी येईल सांगता येत नाही, की मरण यायचे म्हणजे मरण ह्या कुठल्याही या जीवसृष्टीमध्ये प्रत्येक प्राण्याला मरण आहे. जन्म म्हटलं की वर मरणाची क्रिया ठरलेली आहे, तरी सुद्धा आपण मृत्यूला घाबरतो. म्हणजे हे मानणं नित्य नाही तर अनित्य आहे. म्हणजे या विश्वातील किंवा या जीवसृष्टीवरील ज्या काही क्रिया आहेत त्या कशा आहेत तर अनित्य आहेत, म्हणजे नाहीशा होणाऱ्या आहेत, त्या क्षणभंगूर होणाऱ्या आहेत, त्या अस्तित्वात नाही. मग अशा पद्धतीनं जसं की आपल्याला त्रिशरण सांगितलेलं आहे, सॉरी त्रिरत्न आपल्याला सांगितले, तशी तीन लक्षणं पण सांगितले तथागतांनी. की कोणती लक्षणं आहेत की त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे अनित्य आहे, दुसरं म्हणजे दुःख आहे आणि तिसरं म्हणजे अनात्मा आहे. मग आता अनित्य म्हणजेच काय तर हे सर्व काय तर क्षणभंगूर आहे. संपत्ती आहे की नाही, आपण काय करतो, माणूस हा पैशाच्या पाठीमागे लागतो, पैसा कमवणं हे त्याचं एकमेव ध्येय असतं आणि तो त्याला साधनही करतो आणि साध्य पण करतो. परंतु पैशानं माणूस सुखी समाधानी होत नाही, कारण जीवन जगण्यासाठी पैसाही तितकाच महत्वाचा आहे. तथागतांनी काय सांगितलं किंवा भगवंतांनी काय सांगितलं की माणूस दारिद्र्य जेव्हा असतो तेव्हा तो हतबल होतो आणि हतबल होऊन तो कर्मकांडाकडे वळतो आणि कर्मकांडातून त्याच्यातून हत्या सुद्धा किंवा हिंसा सुद्धा घडली जाते. म्हणून भगवंतांना म्हणजे तथागतांना दारिद्र्य मान्य नव्हतं. मग त्यांना काय मान्य होतं, तुम्ही नीतिमत्तेतून म्हणजे जे कार्य तुम्ही करताय ते कार्य कसं असावं तर ते नीतिमत नीतिमत्ता युक्त असावं, की ते कार्य तशा पद्धतीचं असावं आणि त्या मार्गातून तुम्ही काय करा तर पैसा मिळवावा, तुम्ही तशा पद्धतीनं पैसा मिळवा, तुमच्या पाहुण्यांनी तशा पद्धतीचा पैसा मिळवावा की तुमचा सभोवतालचा जो काही परिसर असेल तोही तसाच असायला हवा. त्यानुसार तो तो पैसा असेल तो तो सर्वश्रेष्ठ धन किंवा संपत्ती ठरली जाते आणि त्याच्यातून पुढे तो दान तर असतोच की, मग दानही ती त्याच्या पाठीमागे असतं. तर ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं की अनित्याचे तीन पैलू आहेत. अनित्य म्हणजे काय तर काही नाहीये, लक्षात घ्या, काहीच नाहीये, मी मी सुद्धा नाहीये. हा जो मीपणा जो असतो माणसामध्ये की मी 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 म्हणजे कोण, हे शरीर म्हणजे मी, मी म्हणजे कोण, तर हे जे जे भावना असतात की आपण पाहतो की घरामध्ये किंवा मी हे केलं, मी ते केलं, मी हा संकल्पच नाही, लक्षात घ्या की तुमच्याकडून ते करवून घेतलं जातं किंवा तुम्ही ते करता. कशा अनुषंगानं करता की तुम्हाला ज्या पद्धतीचे तुमच्या डोक्यामध्ये विचार असतात, भावना असतात, त्यानुसार तुम्ही त्या क्रिया करता आणि तुमच्याकडून त्या करून घेतल्या जातात सभोवतालच्या परिस्थितीनुसार. की अनित्य म्हणजे काय तर तुम्ही हे हे सगळं क्षणभंगूर आहे. बघा की हे सगळं काय तर क्षणभंगूर आहे. असे गौतम बुद्ध काय म्हणतात की या पृथ्वी तलावरील जी काही वस्तू असेल, वस्तू सुद्धा, हा टेबल सुद्धा, जीवसृष्टी सुद्धा, जीव सुद्धा, कीटक सुद्धा, मनुष्य प्राणी सुद्धा कसं आहे तर क्षणभंगूर आहे. आणि खरंच आहे. कशाच्या उदाहरणातून साधं सोपं घेऊ आपण, एक फूल आहे, झाडाला फुल येतं, आदल्या दिवशी कळी येते त्याला, ती कळी दुसऱ्या दिवशी सकाळी उमलते, उमलते की नाही, दुपारी सुंदर दिसते, संध्याकाळी चार नंतर ते कोमजते, दुसऱ्या दिवशी पडून जाते. मग हे माणसाचं जीवनाचं चक्र आहे, लक्षात घ्या, त्या अवस्था आहे. मग माणसाचं काय होतं, जन्मतः तो अर्भक असतो, अर्भक असताना सुद्धा त्याला संघर्ष करावा लागतो. हे आपल्याला सांगायची गरज नाही की जन्मानंतर बाळ रडलं जातं, रडतं म्हणजेच तो संघर्ष करतो. का संघर्ष करतं? कारण जेव्हा तो मातेच्या पोटामध्ये असतो तेव्हा त्या आईमार्फत त्याच्या क्रिया सगळ्या होतात, परंतु जेव्हा जन्म घेतो तेव्हा त्याला त्या स्वतः त्या क्रिया कराव्या लागतात. म्हणजे श्वासोच्छवासाची प्रक्रिया साधी आणि सोपी ती सुद्धा त्याला घेताना त्रासदायक ठरते, म्हणून ते रडतं, म्हणजे तिथं त्याचा संघर्ष सुरू होतो. मग जसं की ही अर्भक अवस्था असते, त्याच्यानंतर बालपणाची अवस्था असते, बालपणानंतर तुमची प्रौढावस्था, बालपणानंतर तारुण्य असतं, तारुण्यानंतर प्रौढावस्था असते, प्रौढावस्थेनंतर पुढची अवस्था म्हणजे काय तर वार्धक्य, आणि हे सगळ्यात वाईट असणारी घटना आहे. मग हे ह्याच्यातून काय होते तर दुःखाची निर्मिती होते. वार्धक्यामध्ये तरुण अवस्थामध्ये आपल्यामध्ये ताकद असते, सगळं काही असतं, आपण सगळ्या हिमतीवर आपण करतो, पण जेव्हा जेव्हा आपण वार्धक्याकडे वळतो किंवा म्हातारपणाकडे करतो तेव्हा शरीर गलित गात्र होत जातं. म्हणजे हे थांबलं जातंय का त्या त्या अवस्थेत? नाही ना. म्हणून हे काय आहे तर अनित्य आहे. ते तुम्ही जे स्वतःला म्हणता की मी नित्य आहे किंवा मी पण आहे, ते कायमचा राहू शकत नाही. जेव्हा तुम्ही वयस्क होता, म्हातारपण होता, तेव्हा तुमचं शरीर हे गलित गात्र होतं. म्हणजेच काय तर डोळ्यानं दिसत नाही, कानानं ऐकायला येत नाही, दात पडले जातात, म्हणजे शरीर पूर्णतः म्हणजे अशा पद्धतीनं. आता याच्यावरच एक मी आता बोलायचं म्हटलं तर आणखीन बोलावं वाटतं, पण एक जी बिंबिसार राजाची जी बायको म्हणजे राणी असते ती खूप दिसायला खूप सुंदर आणि देखणी असते, आणि ती देखणी असते आणि तिला खूप गर्व असतो देखणेपणाचा. आणि त्यावेळेस बिंबिसार राजानं भगवान तथागताचा तो उपासक आहे आणि त्यानं खूप काही दानही केले, वेळुवन दान केलेलं आहे. आणि जेव्हा तो तिथं त्यांचं धम्मदेशना चालू असते, ती तथागतांना किंवा भगवंतांना मानत नसते, तिला ती स्वतःला सर्वश्रेष्ठ असते, गर्विष्ठ असते. पण तथागतांनी सांगितलं की मानवाचं शरीर हे सगळ्यात घाणीचं साम्राज्य आहे. आता मी काही जे खरं आहे ते सांगते, माझ्या मनाचं काही जे सांगत नाहीये. तर कशा पद्धतीनं जसं जर आपण पाहिलं असेल तर डोळ्यातून सुद्धा घाण बाहेर येते, कानातून सुद्धा घाण बाहेर येते, नाकातून सुद्धा घाण बाहेर येते, पोटात तर घाणीचं साम्राज्यच आहे. म्हणजे हे जे आहे हे जेव्हा तिला ते पटलं, तथागतांनी जेव्हा हे सांगितलं तेव्हा ती तिथंच तथागतांना शरण गेली. आणि म्हणून हे शरीर हे कायम स्वरूपाचं नाही, जो गर्व आहे तो सोडता सोडला पाहिजे, म्हणजे हे अनित्य आहे हे आपण स्वीकारलं पाहिजे. आणि हे जर आपण स्वीकारलं तर आपल्या पोटी म्हणजे आपल्याला त्याचं दुःख वाटणार नाही.
म्हणजे दुःखाचा म्हणजे आर्य सत्यामध्ये त्यांनी सांगितलंच आहे की जगामध्ये दुःख आहे बाबा, आणि ते दुःख तुम्ही स्वीकारा. आणि जेव्हा तुम्ही ते दुःख स्वीकाराल तेव्हा त्याचं काहीच वाटणार नाही, तुमचं मन खचणार नाही किंवा तुमच्या भावना विचित्र होणार नाहीत, असं तथागतांनी सांगितलं. दुसरं काय आहे की उत्पत्ती आणि विनाश. म्हणजे उत्पत्ती, प्रत्येक गोष्टीची उत्पत्ती होते आणि विनाशही होतो. साधा टेबल घ्या की जेव्हा आपण टेबल घेतो साधारणतः तेव्हा तो चांगला असतो, सुशोभित असतो, त्याला रंग दिलेला असतो, लाकूड चांगलं असतं, त्याचे खिळे, पण तो कालांतरानं ते काय होतं तर नष्ट होतं. तसं माणसाचं शरीर सुद्धा जन्म म्हटलं की मरण हे ठरलेलं आहे. आपण तथागत चरणी मेणबत्ती लावतो. मेणबत्ती हे ज्ञानाचं प्रतीक आहे की जेव्हा त्याच्यातून बाहेर प्रकाश पडतो तेव्हा आपल्याला ती ऊर्जा असते, परंतु कालांतरानं मेणबत्ती सुद्धा काय होते, विझली जाते, थांबते तिथंच. म्हणजे त्याचं काय होतं, ती वितळली जाते, परंतु जो धागा आहे तो धागा नष्ट होतो. आणि त्याच्यानंतर उदबत्तीचंही तसंच होतं, फुलांचंही तसंच होतं. म्हणजे पूजा घेण्यापाठीमागचा हेतूही तथागतांचा तोच आहे की तिथं आपण मूर्तीपूजा मानत नाही. तथागतांनी काय सांगितलं की जेव्हा साधारणतः निगठन म्हणजे जैन लोक की निगठन आणि त्यांच्यामध्ये जेव्हा महावीर, वर्धमान महावीर शेवटचे चोवीसावे तीर्थंकार तीर्थकार जेव्हा त्यांचं निधन झालं तेव्हा निधन झाल्यानंतर त्यांच्या वारसा हक्कातून तिथं भांडणं सुरू झाली की कोणाला गादीवर बसवायचं, कोणाला गादीवर बसवायचं. आणि हा संदेश आनंदाने, आनंद हा तथागतांचा जीवलग शिष्य होता, तेव्हा आनंदाने जेव्हा तथागतांना सांगितलं की भगवंत तुमच्या पाठीमागे ह्याचा वारसा कोण चालवणार, तेव्हा तथागतांनी सांगितलं की माझ्या वारसा कुणीही चालवणार नाही, माझा वारसा हा फक्त धम्म चालेल. तुम्ही धम्म आत्मसात केला म्हणजे तो धम्म पुढं गेला, असं तिथं तथागतांनी सांगितलं. आणि त्यानुसार तो तथागत म्हणतात की मला पूजू नका तर माझ्या धम्माला स्वतःमध्ये आचरणात आणा, म्हणजे ते मला पूजल्यासारखं होईल. परंतु आपण पाहतो की एक प्रतीक असावं म्हणून आपण काय करतो तर तथागतांच्या मूर्तीचं पूजन करतो, फुलं वाहतो, फुलं सुद्धा कालांतराने ती सुकली जातात, मेणबत्ती सुद्धा वितळली जाते आणि उदबत्ती सुद्धा काही अंशाने ती नष्ट होते. म्हणजेच हे काय तर अनित्यचं प्रतीक असं त्यांनी म्हटलेलं आहे. शेवटी आणखीन एक मुद्दा त्यांनी काय सांगितला की अनित्याचा शेवटचा मुद्दा म्हणजे काय, गतिशीलता, बदल आणि गतिशीलता. जे काय काय वेळा इथं अंत होतो परंतु तो कायमस्वरूपाचा मरत पण नाही किंवा नष्ट पण होत नाही, असंही तथागतांनी सांगितलं. म्हणजे त्यांनी काय सांगितलंय, आत्मा मानत नाहीयेत, लक्षात घ्या. भगवंतांनी आत्म्याला इथं स्थान दिलेलं नाही, पण पुनर्जन्माला त्यांनी स्थान दिलेलं आहे. मग हा पुनर्जन्म कशा पद्धतीचा की जेव्हा तुम्ही गतिशीलता आणि प्रवाह याला त्यांनी मांडलेला आहे. आता गतिशीलता कशा पद्धतीची बघा की गतिशीलता का की जर आपण पाहिलं, आपण जर विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पाहिलं किंवा आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं ते आपलं शरीर हे पाच तत्वांनी बनलेलं आहे. आपण माणसाचंच उदाहरण घेऊया, प्रत्येक दुसऱ्या प्राण्याचं घेण्यापेक्षा. तर आपलं शरीर हे पाच तत्वांनी बनलेलं आहे. आपल्या शरीरामध्ये पाणी आहे, अग्नी आहे, जल आहे, सगळ्याच पाच, ते आकाश आहे, वायू आहे. परंतु जेव्हा व्यक्ती जाते, नष्ट होते, तेव्हा त्या व्यक्तीचंही नाव घेतलं जात नाही, तर प्रेत बाहेर काढा म्हणतात.
म्हणजे तरी पण आपण आपल्यामध्ये मीपणा जपतो. तर त्यावेळेस आपल्या शरीरातले जे काही घटक असतील, पाण्यामध्ये पाणी मिसळलं जातं, म्हणजे सगळी तत्व वायू असेल तो मिसळून पुन्हा त्याचा जीवाची उत्पत्ती होते असं तथागतांनी सांगितलेलं आहे. म्हणजे इथं काय आहे तर प्रवाहही आहे. अनित्य म्हणजे पूर्णतः नष्ट होत नाही असंही सांगितलं, पण तो तेच ते येत नाहीये. आता मेणबत्तीचं आपण उदाहरण घेतलं, मेणबत्ती आपण लावतो परंतु मेणबत्तीमधला दोरा नाहीसा होतो, फक्त तिथं काय राहते तर ते तेल राहतो आणि तेच तेल आपण दुसऱ्या मेण दोरा लावून तेल ला वापरू शकतो. हेही तितकंच खरं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं मग ते जर तुम म्हणजे किंवा आपण नदीच्या पाण्यामध्ये पाय ठेवला तर ते पाणी ज्या वेळेस आपण पाय ठेवतो पाण्यामध्ये तेव्हा ते पाणी थांबतं का तिथं? नाहीच थांबत, ते पुढं जातं. म्हणजे ते प्रवाह आहे आणि हा निसर्गाचा नियम आहे. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, परिवर्तन हा जगा जगसृष्टीचा नियम आहे असं तथागताने सांगितलेलं आहे. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये जे काही धम्म जर स्वीकारायचा असेल, म्हणजे माणूस म्हणून जर जगायचं असेल, माणसासारखं जर जगायचं असेल तर धम्माशिवाय कुठलाही पर्याय नाही. जिथं की त्याला काय आपण म्हणतो की मोह किंवा अविद्याही म्हटलं जातं. मोह म्हणजे काय तर उगीचच आपल्या भीतीपोटी कर्मकांड केली जातात. भीतीपोटी मोह म्हणजे अविद्या, अविद्या म्हणजेच काय तर माहीत असून बाबा हे याच्यापर्यंत पोहोचायचं नाही, खऱ्यापर्यंत न पोहोचणं, मग त्याला काय म्हटलं तर अविद्या म्हटलं जातं. तर त्या कर्मकांड जी काय केली जातात समाजामध्ये, अजूनही आपल्या समाजातल्या महिला करतात, पुरुष मंडळी करतात, तर ही जी काही कर्मकांड आहे ती मोहापायी अज्ञानापायी केली जातात. तर ह्याच्यामधलं जे सत्य आहे हे सत्य आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि खऱ्या जो बाबासाहेबांनी आपल्याला ज्यावेळेस येवल्यामध्ये धम्मपरिषद भरली गेली एकोणीसशे पस्तीसमध्ये, तेव्हा बाबासाहेबांनी ठणकावून सांगितलं की मी हिंदू धर्मामध्ये जर जन्मलो तरी हिंदू धर्मामध्ये मरणार नाही. आणि तिथून त्यांनी सगळ्या जगातील सगळ्या धर्माचा अभ्यास केला, सगळ्या धर्मांचा अभ्यास त्यांनी केला, परंतु त्यांना माहीत होतं की जो धम्म आहे तो माणूस म्हणून आपल्याला जगवेल किंवा माणूस म्हणून पुढे नेईल असा तो एकमेव धम्म, धम्म म्हणजे कुठला तर बौद्ध धम्म. आणि जो धम्म भारताच्या मातीमध्ये रुजलेला आहे, भारताच्या मातीमध्ये निर्माण झालेला आहे, तोच धम्म माझ्या समुदायासाठी किंवा माझ्या समाजासाठी योग्य आहे. आणि तो धम्म आपल्याला बाबासाहेबांनी दसऱ्याच्या मुहूर्तावर दिला, म्हणून आज आपण इथं चांगल्या पद्धतीने बसलेलो आहोत. बाबासाहेबांचे उपकार जेवढे करता येईल तेवढे फार कमी आहेत. त्यांच्यामुळे आज आपण माणूस म्हणून जगतोय, त्यांच्यामुळे आपण सगळ्या पद्धतीचं सुखसोयी उपलब्ध करून घेतोय. म्हणून बाबासाहेबांनाही तितकंच अभिवादन. आणि इथं उपस्थित सर्वांना माझा साष्टांग क्रांतिकारी जय भीम एवढं बोलून मी तर थांबते. संयोजकांनी मला बोलायचं.